नमस्कार पालकांनो, तुमचे शब्दच बनवतील मुलांना खूप खूप हुशार. आपण मुलांशी बोलत असताना जर काळजीपूर्वक शब्द वापरले तर त्या शब्दातून मुलांना मिळेल प्रेरणा आणि आपण काहीतरी आयुष्यामध्ये मोठं करावं त्यासाठी आपण कपेबल आहोत हे मुलांच्या लक्षात येईल. आपण छोटी छोटी उदाहरणं पाहूया. आपण मुलांशी बोलत असताना जे शब्द वापरतो ना ते खूप महत्त्वाचे असतात, कारण आपल्या शब्दांनी त्यांच्या मनामध्ये तयार होतो छोटासा आवाज, जो त्यांच्या मेंदूमध्ये, त्यांच्या कानामध्ये, त्यांच्या मनामध्ये, त्यांच्या हृदयामध्ये रुंजी घालत असतो. जसं की आपण म्हणतो, अरे जरा शांत राहा की. याऐवजी जर आपण असं म्हटलं की तू थोडा हळू आवाजात बोलतोस का, असं म्हटल्याने काय करू नकोस हे सांगण्यापेक्षा काय करायला हवं हा थेट मेसेज मुलापर्यंत जातो. आपण मुलांनी पसारा केला की म्हणतो, काय हे, केवढा हा पसारा करून ठेवला आहेस, असं म्हणण्याऐवजी असं दिसतंय की तू खूप मजा केलेली आहेस, आता हे साफ करायला हवं नाही का. म्हणजे मुलांना कळेल की पसारा करणं हे जसं आपलं कर्तव्य आहे, हा अधिकार आहे, तसं तो आवरणं ही आपली जबाबदारी आहे. आपण मुलाला अडचण आली की म्हणतो, तुला काही मदत हवी आहे का, असं जेव्हा आपण म्हणतो त्यावेळेला आपण मुलाला स्वतः प्रयत्न करण्यापासून परावृत्त करत असतो. त्याऐवजी आपण त्याला असं म्हणू शकतो की तुला जर मदत हवी असेल तर मी आहे. म्हणजे मुलाला विश्वास वाटतो, त्याला सपोर्ट आहे आपल्याला असं वाटतं. ज्या वेळेला आपण मुलाला असं म्हणतो की कालच मी तुला हे समजावून सांगितलं होतं तरी तुला कसं करता येत नाही, असं म्हणण्याऐवजी तुला हीच गोष्ट ह्या पद्धतीने सुद्धा करता येऊ शकेल, तेव्हा मुलांना कळतं की आपण ऑप्शन शोधू शकतो, आपल्याला पर्याय असतात, तसा विचार करायला हवा. ज्या वेळेला आपण मुलांना असं म्हणतो की मी तुला यातून मोकळं करू का, त्यावेळेला मुलांना असं वाटतं की बहुतेक आईवडिलांना वाटतं की माझी लायकी नाही, पात्रता नाही. त्यापेक्षा आपण मुलांना असं म्हणूया की तू छोटासा ब्रेक घेतोस का, म्हणजे मुलांना हे लक्षात येईल की आपली आईवडिलांना फिकीर आहे, आपली ते काळजी करतात, आपल्याला थोड्या विश्रांतीची गरज आहे याची जाणीव त्यांना अधूनमधून होत असते. जेव्हा आपण मुलांना असं म्हणतो की तुला एखादा प्रश्न आहे का, त्यावेळेला तुमच्या आणि त्याच्या बोलण्यामध्ये नेमकेपणा येत नाही. त्यापेक्षा आपण जर असं म्हटलं की तुला काही प्रॉब्लेम्स आहेत का, तर आपण सविस्तर संवाद घडवू शकतो. तसंच जेव्हा तुम्ही मुलाला असं म्हणता की तू ठीक आहेस ना, तेव्हा या प्रश्नाचं उत्तर हो किंवा नाही असंच उत्तर येऊ शकतं. तेव्हा अशा पद्धतीचे प्रश्न विचारण्यापेक्षा आपण असं विचारूयात का की तुला कुठल्या फिलिंग्ज येत आहेत, तुला काय भावना जाणवत आहेत, आपण त्याच्यावर बोलूयात का. म्हणजे होतं काय की प्रश्नात नेमकेपणा पण येतो.
कधीकधी आपण असं म्हणून टाकतो की इतकं काही कठीण नाही हां, असं म्हणण्यापेक्षा कठीण गोष्ट तू करू शकतोस असं जेव्हा आपण मुलाला सांगतो त्यावेळेला त्याला असं वाटतं की ज्या अर्थी माझ्या आईवडिलांना माझ्यावरती विश्वास आहे की मी ही गोष्ट करू शकतो, हे काम करू शकतो, हा अभ्यास करू शकतो, त्या अर्थी निश्चितच माझ्यामध्ये तेवढी ॲबिलिटी आहे, क्षमता आहे. जेव्हा आपण मुलांना असं म्हणतो की रडू नकोस, असं म्हटल्यानंतर मुलाला असं वाटतं की भावना दडवून ठेवायला हव्या, भावना व्यक्त करणं चुकीचं आहे. मग ही मुलं मोठेपणीसुद्धा अशाच प्रकारे आपल्या भावना दडवून ठेवतात. त्याऐवजी आपण मुलांना असं म्हणूयात की हरकत नाही, कधीतरी तुम्हाला रडू पण येऊ शकतं, तुमच्या भावना आपण व्यक्त केल्या पाहिजेत. असं जेव्हा आपण संदेश मुलाला देतो त्यावेळेला भावना व्यक्त करायच्या असतात, त्या कशा प्रकारे करायच्या असतात, कुठे करायच्या असतात आणि किती करायच्या असतात हेही मुलांना कळतं. तसंच असं बोलू नये असं जेव्हा आपण म्हणतो त्यावेळेला आपण मुलांसाठी जे शब्द वापरत असतो ते शब्द मुलांना असं वाटतं की हे शब्द बहुतेक सामाजिकदृष्ट्या योग्य नाही आहेत. तर मला असं वाटतं की हे शब्द वापरू नयेत असं म्हणण्यापेक्षा अशा पद्धतीने बोलणं, अशा प्रेमाने बोलणं, कनवाळूपणाने बोलणं, कम्पॅशनने बोलणं, तू मायेने हे बोलू शकतोस, तू वेगळ्या पद्धतीने हे बोलू शकतोस. पालकांनो लक्षात ठेवा की आपण बोलताना दरवेळेला बहुतेक वेळेला अगदी कळत नकळतसुद्धा आपण मुलांना काय करू नका हे सांगत असतो, पण काय करू शकतोस, काय करायला हवं आहे ह्याचे जर का आपण काही संदेश किंवा मेसेजेस किंवा त्याच्या जर काही खुणा आपण मुलांपर्यंत पोहोचवू शकलो तर पालकांनो तुमचे हे शब्द मुलांसाठी प्रेरणादायी ठरतील, मोटिवेशन देणारे ठरतील आणि तुमचे शब्द जादू करतील. मुलं आयुष्यामध्ये नक्की खूप छान यशस्वी होतील, सक्सेसफुल होतील. धन्यवाद.